राजीनाम्याची मागणी आहे ती विरोधकांकडून केली जाते.
तो तो आलाय का तो प्रश्न, हे बघा, विरोधकांनी कसं वागावं हे त्यांनी ठरवायचंय, तो काय माझा मुद्दा नाही आहे. ते त्यांच्या बा त्यांच्या मागणीचा त्याच्या याचा विचार करण्याची तशी काय फारशी आवश्यकता आहे मला असं वाटत नाही. ते करणारच मागणी.
शस्त्र परवान्यासाठी तुम्ही अर्ज करताना उत्पन्न वेगळं दाखवलं आणि घर घेताना उत्पन्न वेगळं दाखवलं.
एक गोष्ट खरी आहे, मी घर घेताना एकोणीसशे एकोणनव्वद साली ॲफिडेविट केलेलं आहे, शस्त्र परवाना एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव घेतलेला आहे, म्हणजे पाच वर्षाचं अंतर आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलेलं आहे. तेव्हा महागाई निर्देशांकाचा जर विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राह्य धरता धरता आलं पाहिजे. परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापोटी काही गोष्टी झाल्या असतील, परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे, न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे उद्या परवा, आणि जो काही निर्णय होईल तो बघेल, तुम्हाला मिळेल बघायला.
साहेब, बोगस.